आंबे करून प्रारंभे, डफावर थाप तुंतुन्या तान, डफावर थाप तुंतुन्या तान, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, विराट मोर्चाच गातो गुणगान जी जी, विराट मोर्चाच गातो गुणगान जी जी जी. विनंती माझी सरकारला, विनंती माझी सरकारला, गुरुजींचा आक्रोश धाराशिवला, गुरुजींचा आक्रोश धाराशिवला, समन्वय समितीच्या एकजुटीला, समन्वय समितीच्या एकजुटीला. अहो शिकवू द्या आमच्या लेकराला, शिकवू द्या आमच्या लेकराला, म्हणूनच मोर्चा काढला, मोर्चा काढला जी रे हाय जी जी, मोर्चा काढेल जी रे हाय जी जी, मोर्चा काढला जी रे हाय जी जी. आज असं दिसायला लागले, महिलांची संख्या प्रचंड दिसू लागली आणि गुरुजी आमचं दसरा काढू लागले का काय असं वाटायला लागलंय. असा अवघड खेळ झालाय. नारी शक्तीचा विजय असो. मला बी तुम्हाला जरा वरडायला लावायचं होतं म्हणून मी बी असं बोललो. हा, नमन माझे गुरुजनाला, हे, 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 आ. नमन माझे गुरुजनाला, गुरुजनाला, हक्काच्या लढ्यासाठी रजेवर आला. रजा काढायची म्हणजे लय मोठं टेन्शन हो, पण हक्काच्या रजेसाठी लढ्या लढ्यासाठी रजेवर आला. पंधरा मार्चचा घातक जी आर निघाला, संच मान्यतेचा जी आर निघाला. हे नाही बघा पसंत आम्हाला, पसंत आहे का तुम्हाला? संच मान्यतेचा जी आर दुरुस्त झालाच पाहिजे, निघलेला जी आर रद्द झालाच पाहिजे, बरोबर आहे का? म्हणून हे नाही मान्य आम्हाला, म्हणूनच मोर्चा काढला, मोर्चा काढला जी हाय जी जी, मोर्चा काढला जी रे हाय जी जी. वाडी वस्तीवर शाळा टिकली तर सोय होईल मुलांची, तर सोय होईल मुलांची. शिक्षक दिनी घातक जी आर काढून थट्टा केली शिक्षणाची. असंच होणार नाही कधी, असं झालंच नाही कधी, सहन करणार नाही आम्ही. असं झालंच नाही कधी, असं होणार नाही कधी, सहन करणार नाही आम्ही. सहन करणार आहे का असं तुम्ही? म्हणून नको जीपीएस, नको युपीएस, लय इंग्रजी यायला लागली होय ना, आम्हाला काहीच कळत नाही ती. नको जीपीएस, नको ईपीएस, आम्हाला पाहिजे ओनली, अरे आम्हाला पाहिजे ओनली वोट फॉर ओपीएस. पेन्शन रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
सगळ्या मोर्चाचा दसरा काढून टाकला तुम्ही. हा, म्हणून चुकीची शैक्षणिक धोरणे, जरा लक्ष द्या, चुकीची शैक्षणिक धोरणे आणले जुलमी बघा कायदे, आणले जुलमी बघा कायदे, ह्यात फक्त पुढाऱ्यांचे खायचे फायदे, पुढाऱ्यांचे खायचे फायदे, गोरी गरिबांच्या लेकाचे झाले वांदे, गोरीबर गरिबांच्या लेकरांचे झाले वांदे, आता लय महाग झाले तर कांदे, आता लय महाग झाले तर कांदे. म्हणून आक्रोश आहे कर्मचाऱ्याचा, जुलमी कायदे रद्द करण्याचा, हाच सारा आहे पोवाड्याचा, आहे पोवाड्याचा जी रे हाय, आहे पोवाड्याचा जी रे हाय जी जी. शेवटचा, भविष्यात एकी न राहा का तर ही जी एवढी आपल्या मान्यवर मंडळीची मांदी आली का, ही मांदी आली वर्षानं, दीड वर्षानं, दोन वर्षानं वयोमानानुसार सेवानिवृत्त होणार आहेत. आणि ही ज्येष्ठ मान्यवर मंडळी सेवानिवृत्त झाल्यावर तुम्ही आम्ही नुसती घरी बसून राहू नका, रस्त्यावर या आणि एकजुटीचं दर्शन दाखवा, तर आपलं भविष्य नीट राहणार आहे. पटतंय का मंडळी? पटतंय पटतंय म्हणायचं असतं पवाड्यात, नुसतं असं नसतं जमत. हा. पटतंय का मंडळी? हा, भविष्यात एकी न राहा. ज्येष्ठ मंडळी सेवानिवृत्त झाली तरी तुम्ही सर्वजण घराबाहेर पडा, तुम्ही सर्वजण घराबाहेर पडा. हाच आजचा निर्धार करा, निर्धार करा जी रे हाय जी, निर्धार करा जी रे हाय जी जी. शेवट म्हणतो मी, आपला जीव, आपला जीव, अरे धाराशिवची आपण जरा जीवापासून वरडा की, आपला जीव, अरे आपला जीव, आपला जीव धाराशिव, आपला जीव धाराशिव, घरी बसणाऱ्याला येऊ दे की.
आज धाराशिव जिल्हा समन्वय समितीच्या वतीनं धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयावर जो मोर्चा करण्यात आला, त्या मोर्चामध्ये शिक्षकांचा कुठलाही स्वार्थ नव्हता, तर जे गोरगरिबांची लेकरं आहेत त्यांच्या शिक्षणासाठी व मराठी शाळा टिकाव्या म्हणून हा मोर्चा करण्यात आलेला होता. आम्ही वारंवार महाराष्ट्र शासनाला यापूर्वीही अनेक निवेदन दिली, परंतु त्या निवेदनाचा महाराष्ट्र शासन हे विचार करत नाही. परंतु आज जी शक्ती एकवटली आहे पूर्ण महाराष्ट्रभर, त्या शक्तीचा विचार शंभर टक्के महाराष्ट्राला या पुढील काळामध्ये करावा लागणार आहे. अन्यथा हे सरकार घालवायची सुद्धा शिक्षकामध्ये एवढी मोठी ताकद शिक्षक ठेवतात. त्यामुळं या पुढील काळामध्ये जर आमच्या या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन करू किंवा शाळा बंद आंदोलन करू. आणि या आंदोलनाला आजच्या आमच्या शाळेतील जवळपास सर्व शिक्षक संघटना तर आहेतच, परंतु पालक आणि शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षांचा तसेच अनेक विद्यार्थी संघटनेचा सुद्धा आम्हाला या ठिकाणी भरभरून पाठिंबा भेटला आहे. म्हणून हे आंदोलन अतिशय यशस्वी झालेलं आहे आम्ही सध्या म्हणत आहोत. आणि याच्या आंदोलनाचं वैशिष्ट्य म्हणजे महिलांची जी उपस्थिती आहे ती अभूतपूर्व प्रकारे होती. त्यामुळं ज्याच्यावर अन्याय होतो त्याला बोलवायची गरज लागत नाही, तो स्वतः त्या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी येतो. म्हणून हे आंदोलन अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.
पूरे महाराष्ट्र में टीचर्स का एक बहुत बड़ा मोर्चा निकाला गया है और इसमें आज के इस मोर्चे में एक खास बात ये थी कि महिला शिक्षक बहुत ज़्यादा तादाद में शामिल थे और सभी टीचर्स एक दिन की रजा लेकर इस मोर्चे में शामिल हुए. मैं अ, शासन से ये गुजारिश करता हूँ कि जल्द से जल्द हमारी मांगे पूरी की जाए, वरना इससे भी बड़ा और एहतजाज किया जाएगा. और सभी हमारे महिला शिक्षकों का और जेंट्स शिक्षकों का मैं आभार मानता हूँ कि उन सब ने इस मोर्चे में शिरकत की और इस मोर्चे को कामयाब किया.
धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयावरती धाराशिव जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटनांच्या वतीनं भव्य असा आज आक्रोश मोर्चा काढण्यात आला. महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाच्या चुकीच्या धोरणाविरुद्ध हे आजचं आंदोलन होतं. हे आंदोलन, आजच्या आंदोलनाचे एक वैशिष्ट्य असं आहे की प्राथमिक शिक्षक हे आमच्या स्वतःच्या प्रश्नासाठी आज रस्त्यावर न उतरता खेड्यापाड्यातील शाळा या टिकल्या पाहिजेत आणि गोरगरिबांच्या, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, बहुजन समाजातील मुलांना, गरीब मुलांना मोफत शिक्षण या शाळेच्या माध्यमातून कायमस्वरूपी मिळावं, हे आजचा आंदोलनाचा विषय आहे. शाळा या भविष्यामध्ये बंद न पडता त्या टिकवल्या पाहिजेत, त्यासाठी हे आंदोलन आहे. आणि आजच्या या आंदोलनाच्या नंतर भविष्यामध्ये जर शासनाने या आंदोलनाची दखल घेतली नाही तर हे प्राथमिक शिक्षक आपली ताकद या शासनाला दाखवल्याशिवाय राहणार नाहीत आणि भविष्यामध्ये या सर्व आमच्या संघटनांच्या माध्यमातून आम्ही कायमस्वरूपी या शासनाला धडा शिकवण्यासाठी कायमस्वरूपी एक संपाचं हत्यार आम्ही या, अ, पुढे उपसणार आहोत आणि बेमुदत आंदोलन या आमच्या वतीनं केलं जाणार आहे.
धाराशिव जिल्ह्यात शिक्षक समन्वय समितीच्या वतीनं शिक्षकांच्या आणि शिक्षणाच्या प्रलंबित प्रश्नासाठी आज जिल्हाधिकाऱ्याला मोर्चा करण्यात आला. यामध्ये प्रामुख्यानं पंधरा मार्च दोन हजार चौदा चोवीसचा ज्या रद्द करावा संच मान्यता, त्यानंतर विद्यार्थ्यांना मोफत गणवेश, मोफत पाठ्यपुस्तकं वेळ द्यावीत, त्यानंतर शिक्षकाकडे जी अशैक्षणिक कामं आहेत ती कामं कमी करावीत, शिक्षकांना शिकू द्यावं आणि विद्यार्थ्यांना शिकू द्यावं, कारण आज शासनाच्या विविध उपक्रमामुळे शिक्षकांना शाळेमध्ये विद्यार्थ्यांकडे लक्ष देता येत नाही. त्यामुळे शिक्षकाकडे जे अन्य काम आहेत ते कामं कमी करावीत हा मुख्य मागणी आहे. या आजच्या मोर्चामध्ये शिक्षकाच्या कुठल्याही आर्थिक प्रश्नासंदर्भात हा मोर्चा नव्हता, तर फक्त विद्यार्थ्याची गुणवत्ता आणि शिक्षकाला होत असलेला त्रास इतर कामाचा तो रद्द करावा, कमी करावा हा प्रामुख्याने या मोर्चामध्ये उद्देश होता. आज याच धर्तीवर महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा करण्यात आला होता. आजच्या जिल्हा धाराशिवमध्ये खाजगी संघटना असतील, जिल्हा परिषदेच्या सर्व शिक्षक संघटना, नगर परिषद संघटना, राष्ट्रवादी संघटना या सर्वांनी मिळून हा आज भव्य दिव्य महामोर्चा आयोजित केला होता. या मोर्चामध्ये जिल्ह्यातील शंभर टक्के शिक्षक हे रजा देऊन सामूहिक हे सहभागी झाले आहेत. त्या सर्व शिक्षकांचं मी आणि सर्व संघटनाचे पदाधिकारी यांचा मी एक निमंत्रक म्हणून सर्वांचा आभार मानतो. आणि शासनानं या मोर्चाची दखल घ्यावी. या मोर्चाची दखल घेऊन जर अन्यायकारक रद्द केलं नाहीत तर पुढील काळामध्ये याहीपेक्षा तीव्र आंदोलनं ही सर्व संघ संघटना करतील अशी मी ग्वाही देतो.